गाडगेबाबांच्या पुण्यतिथी निमीत्ताने आरती जाधव सहपोलीस निरीक्षक यांच्या वतीने माणुसकी वृद्धाश्रमात किराणा साहित्य भेट. राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने माणुसकी समूहाच्या वतीने माणुसकी वृद्धाश्रमात गाडगेबाबांना विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी गाडगेबाबांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. समाजसेवक सुमित यांनी गाडगेबाबांची प्रेरणा घेऊन समाजसेवेला सुरुवात केली आहे. राष्ट्रसंत गाडगेबाबांचे प्रेरणादायी विचार: अडाणी राहू नका, मुलांना बाळांना शिकवा. जो वेळेवर विजय मिळवतो तो जगावरही विजय मिळवतो. दगड धोंड्यांची पूजा करण्यात वेळ आणि शक्ती वाया घालवू नका. दान घेण्यासाठी हात पसरू नका, दान देण्यासाठी हात पसरा. दुःखाचे डोंगर चढल्याशिवाय सुखाचे किरण दिसत नाही. धर्माच्या नावाखाली कोंबड्या बकऱ्यासारखे मुके प्राणी बळी देऊ नका. माणसाचे खरोखर देव कोण असतील तर ते आई बाप. माणसाने माणसाबरोबर माणसासारखे वागावे हाच बोध मी ग्रहण केला आहे. शिक्षणाने माणसाचे जीवन फुलते. आपण या जगात कशासाठी आलोत हे कळते. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे साधन आहे. अभिवादन कार्यक्रमासाठी उपस्थितांना श्रीमती वर्षा वगाडे, सहपोलीस निरीक्षक रेल्वे लोहमार्ग आणि आरती जाधव, सहपोलीस निरीक्षक दामिनी पथक ग्रामीण संभाजीनगर यांनी गाडगेबाबा यांचे विचार सांगितले. यावेळी उपस्थित माणुसकी समूहाचे मार्गदर्शक वर्षा वगाडे, सहपोलीस निरीक्षक रेल्वे लोहमार्ग, आरती जाधव, सहपोलीस निरीक्षक दामिनी पथक ग्रामीण, पूनम चव्हाण, माजी सरपंच, समाजसेवक सुमित पंडित, अरुण महाराज, नंदू चव्हाण, सचिन राठोड, रमेश राठोड, सुनील चव्हाण, प्राध्यापक शरद सोनवणे, सौ पूजा पंडित आणि माणुसकी वृद्धाश्रमातील वृद्ध आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.